राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. आपण आहे अ, उलवे या ठिकाणी. या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षाची सभा पार पडली आणि आपल्यासोबत आहेत शेतकरी कामगार पक्षाचे आणि महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार अ, प्रीतमदादा म्हात्रे. दादा, काय सांगाल, कशा प्रकारे आजची सभा पार पडली आणि कसा कार्यकर्त्यांचा उत्साह होता?
तुम्ही बघितलं ज्या पद्धतीनं तरुण आजची उपस्थिती होती तरुणांची, मला तर वाटतं की तरुणाईनेच माझी निवडणूक हातामध्ये घेतलेली. मला काही करायला लागत नाही. तुम्ही आज बघितलं, बाईक रॅलीने मी इथे आलो, मला काही माहीत नाही आणि बाईक रॅलीवर आज मी वेगळं काय अनुभवलं जे मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो. मला कमीत कमी सात आठ बाईक चेंज करायला लागले. कोण सांगतो दादा माझ्या गाडीवर बसला पाहिजे, कोण सांगतो, म्हणजे हे असं मी तरुणाईमध्ये हा उत्साह मी क शक्यतो कसं आहे, उमेदवार बसले किंवा कोणी मेन ज्याच्यासाठी रॅली असते तो एका बाईकवर असतो. मग नंतर मी काय म्हणालो, सात आठ चेंज केल्यानंतर म्हणालो अरे आता मला चालवायची आहे, गाडी चालवायची. मग मी एक बाईक चालवायला घेतली, कारण बरेच जण असे होते, कारण बाईक रॅली फक्त एक तासाची होती आणि एवढे जण मागून की दादा माझ्या गाडीवर बस, माझ्या गाडीवर बस. म्हणजे हा जो उत्साह बघितला ना की तरुणाईचा, खरोखर मी सॅल्यूट करतो त्यांना की हा तरुणाईचा उत्साह कोणत्या तरी अपेक्षेने माझ्यासोबत आहे. आज अजिबात की आम्ही त्यांना कुठे पेट्रोलला पैसे दिले नाही की बाईक म्हणून ये, त्यांनी त्या डी टी पीवर बघितलं की बाईक रॅली आहे, संतुबाईच्या मंदिराच्या इथे सगळेजण जमले. आणि तुम्हाला खरंच सांगतो, या अपेक्षांचा भंग मी शंभर टक्के होऊ देणार नाही, कारण माझ्याकडे मी केलेल्या कामांच्या जोरावर आणि असलेल्या कमी वयामध्ये जो दांडगा अनुभव आहे की कशा पद्धतीने रोजगार लावले पाहिजे, कंपनीला कशा प्रकारे रिक्वेस्ट केली पाहिजे, कारण मला काय कुठलं इथे काय कमिशन खायला आमदार बनायचं नाही आहे किंवा कंपनीमध्ये कमिशन मागून मला कोणाला लावायचं नाही किंवा कॉन्ट्रॅक्ट बेसवर जरी लावले तर त्या कॉन्ट्रॅक्ट बेसवरचा पगार फक्त टॅक्सेशनचा कापून त्या जो कामाला लागला आहे माझा तरुण तरुणी त्यांच्या हातात गेला पाहिजे. नाही तर आत्ता इथले आमच्या इथले तरुण काय आहेत माहिती आहे का, की सगळे कॉन्ट्रॅक्ट बेसवर लागलेत आणि कॉन्ट्रॅक्ट बेसवर जर वीस हजार पगार असेल उदाहरण, तर त्याच्या हातात दहा अकरा हजार जातो. म्हणजे काम करायचं वीस हजारचं आणि त्याच्या हातात दहा अकरा हजार. तर हे कुठेतरी मला या सगळं गोष्टी बंद करायच्या आहेत. आणि प्रामाणिकपणे तुम्हाला सांगतो, इथल्या तरुणाच्या हातात तो जो मेहनत करतो किंवा ती जी मेहनत करते त्याचं फळ त्याच्या हातात देण्याचं काम मी प्रामाणिक करणार.
दादा, दादा तुम्ही जसं सांगितलं की तुम्हाला आज कार्यकर्त्यांचं प्रेम अनुभव भेटलं बाईक रॅलीमध्ये. आज ही शहरं जशी वाढत आहेत तसे या ठिकाणची समस्या देखील वाढत आहेत आणि ह्या समस्या निवारण करण्यासाठी त्या तितक्याच ताकदीचा एक नवीन उमेदवार या ठिकाणी अ, हे उ- uran मतदारसंघ अपेक्षित करतोय. तुमच्या रूपाने ह्या सगळ्या समस्यांचं निवारण करण्यासाठी तुम्ही आश्वासन देताय तरुणांना?
नक्कीच मी तुम्हाला सांगतो की उलवे नोडमध्ये तुम्ही बघितलं आत्ता का कोणतं पद नाही आहे, काही नाही आहे, तरीसुद्धा बघा ना, आत्ता टॉयलेट नवीन बांधलेले आहेत, रेल्वे स्टेशनला पाणी नव्हतं दीड वर्षापासून. आम्ही गेलो, ठरवलं पाण्याची लाईन कुठून ब्रेक झाली आहे ती शोधली आमच्या कार्यकर्त्यांनी, सात दिवसात पाणी चालू केलं. तिथे गेलो तर एस्केलेटर जे आपले इलेक्ट्रिक जिने असतात ते चालू नव्हते, दीड वर्षापासून येऊन पडले होते, ते गंज पकडेल अशा परिस्थितीत झाले होते. त्या कॉन्ट्रॅक्टरला बोलवायला लावलं, सिडको ऑफिसमध्ये गेलो, दीड महिन्यामध्ये आज तुम्ही बघा कार्यान्वित झाले. तुम्ही जर कोणतंही हे उदाहरण दिलं कोणतेही प्रश्न तुम्ही प्रामाणिकपणे काम केलं किंवा तुमचं विजन प्रामाणिक असेल ना तर तुम्हाला कोणीही रोखू शकत नाही. मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो. फेरीवाल्यांचा प्रश्न, आज बिचारे उघड्या याच्यावर बसतायत फुटपाथवर, त्यांच्याकडून काही जण हप्ते गोळा करतात. फेरीवाल्यांचे स्टॉल बांधून तयार आहेत, दोन वर्ष झाली, का तिथे जाऊन देत नाही? म्हणजे इथे पण काहीतरी काळा बाजार दिसतोय. मग आता एकदा येऊ दे, मी हा काळा बाजार कसा गोरा बाजार करायचा ते मी बघतोच.
दादा, भाषणामध्ये तुम्ही एक गोष्ट नमूद केली की या ठिकाणी जे बाहेरून आलेली लोक आहेत आपल्या पोटापाण्याची खळगी भरण्यासाठी, त्यांना कुठेतरी स्थानिक लोकांकडून, काही लोकांकडून कधी कधी धमकावल्याचा प्र बघायला आपल्याला भेटतो. आम्ही काय पाठीमागच्या वेळेला काही लोकांशी चर्चा केली त्यावेळेला आम्हाला असं कळलं. अशा लोकांना काय तुम्ही संदेश द्याल आपल्या या व्हिडिओमधून?
तुम्हाला सांगतो की कशाला कोणाला घाबरायची गरज आहे. बाबासाहेबांनी एवढे अधिकार दिलेत. फक्त काय काही जण कसे आहेत की बाहेरून आले, तो माणूस बिचारा काय जाऊ दे नको, परंतु तो जर दबून राहत असेल तर हे ही चुकीचे. त्या एका व्यक्तीमुळे पूर्ण या सात गावांचे जे जुने आम्ही गाववाले इथले आहोत त्या सगळ्यांचं नाव खराब होतं. आता गाववाले आम्ही पण आहोत, पण आमच्यातून कुठे भांडणाचा सूर दिसतोय का? उलट आम्ही आज तुम्ही बघितलं या सभेत गाववाले जेवढे होते तेवढेच शहरातले लोक होते. कुठल्या तरी विश्वासाने ते आज आमच्याकडे आलेत, माझ्याजवळ आलेत, माझ्याशी जोडू मागतात. तर शंभर टक्के तुम्हाला सांगतो त्यांना पण अपेक्षा आहे, उद्या जर आमदार म्हणून संधी मिळाली तर ह्यांना माझ्या घराचा दरवाजा चोवीस तास उघडा आहे हे त्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे अशा प्रसंगांना मी आज मुद्दामून बोललो की असं जर कोणी करत असेल तर मी पण आरेला कार्य करायला तया तयार आहे. आणि तयार असण्यापेक्षा आमची भीती सगळ्यांनी घेतलेली आहे, त्याच्यामुळे मला वाटत नाही की माझ्या नादी कोण लागेल म्हणून.
अगदी शेवटचा प्रश्न, आता आपण निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यामध्ये आलो, वीस तारखेला निवडणूक आहे, दोन चार दिवसांनी ती सुरू होईल. काय कशा प्रकारे म्हणजे किती टक्के प्रचार आपला पूर्ण झालेला आहे, आणखी कुठली कुठली बा जागा बाकी राहिलेली, आणि शेवटी मतदारांना आपण काय आव्हान कराल,
माझा दौरा तुम्हाला खरं सांगतो, या चार महिन्यात लोकसभेनंतर लोकसभेपासून माझे तीन दौरे झालेत, कंप्लीट विधानसभा क्षेत्र. म्हणजे तुम्हाला सांगतो, आणि मी मला वाटतं एकमेव उमेदवार असा असेन की मी रात्रीची आचारसंहिता लागायच्या आधी रात्रीचे दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत आम्ही वाड्यांमध्ये किंवा गावांमध्ये गेलो. कारण मला एकच होतं की आमच्या पक्षाच्या नेत्यांचं आणि सगळ्या मंडळींचं की तू दादा गावागावांमध्ये आपल्या जुन्या कार्यकर्त्यांच्या घरी किंवा गावामध्ये मंदिरामध्ये किंवा गावामध्ये बचत गट आहेत, कुठली मंडळ त्यांना भेट द्यायला गेलं पाहिजे. आणि मी प्रामाणिक प्रयत्न केला. तुम्हाला सांगतो कालच्या दिवसापर्यंत, आजची तारीख कालच्या दिवसापर्यंत हा माझा दौरा पुन्हा एकदा तिसऱ्यांदा कंप्लीट झालेला आहे. त्याच्यामुळे मला पूर्णतः खात्री आहे की एक फेस रिडिंग असते, या फेस रिडिंगवरनं मी तुम्हाला सांगतो की शंभर टक्के शिटी ही तेवीस तारखेला जोरात वाजणारच, याच्यात माझ्या मनामध्ये तीळ मात्र शंका नाही.
कितीचं लीड घेणार?
मी लीड असं म्हणणार नाही, परंतु कसं आहे की लीड मी म्हणण्यापेक्षा आता ही उपस्थितीच तुम्हाला लीड दाखवेल, मी कशाला जास्त बोलू.
पत्रकार म्हणून आम्ही ज्यावेळेला लोकांमध्ये फिरतो, आजचाच आम आमचा अनुभव आहे, आम्ही काही भागामध्ये गेलेलो आपल्या uran विधानसभा क्षेत्रामध्ये, लोकांचं म्हणजे जे भाजीवाले होते, जे रिक्षावाले होते, त्यांच्याशी आम्ही चर्चा केली. त्यांचं सगळ्यांचं म्हणणं असं होतं की यावेळेला आम्हाला फक्त आणि फक्त प्रीतमदादाच पाहिजे, कारण नवीन चेहरा पाहिजे आणि हा माणूस आमचा काम करणारा माणूस आहे. या प्रेमाबद्दल काय सांगाल?
नक्कीच मी तुम्हाला मगाशी सांगितलं, फेरीवाल्यांचा विषय घेतला, त्या बिचाऱ्यांना बसायला जागा नाही आणि कोणतरी हप्ते घेतं रोजचे दोनशे चारशे रुपये, ते कमवणार पाच सहाशे रुपये, त्यातनं बी गरिबाचे तुम्ही दोन तीनशे रुपये घेणार, हे काय आहे, कसं काय चालणार? आणि आज जे फेरीवाल्यांसाठी जे प्लॉट तयार आहे, तिथे टपऱ्या तयार आहेत, माझ्या अपंग बांधवांसाठी तुम्हाला सांगतो तयार आहेत, हे मुद्दामून देत नाही, कारण त्यांना कोण तिथे वरती अधिकाऱ्यांकडे गेल्यावर कोणी जुमानत नाही. तर आता हा फेरीवाला हा सिडकोत जाऊन बसणार आणि त्यांचे प्रश्न सोडवणार. आणि जे भाजीवाले आहेत, जे माझे इतर काही भाजी मच्छी किंवा काही गोष्टी विकायला बसतात रस्त्यावर, त्यांच्यासाठी देखील पुढच्या काही दिवसात तुम्हाला योग्य तो प्लॉट दिसेल आणि त्या ठिकाणी ते मानाने बसलेले दिसतील, हे तुम्हाला दिसेल.
तर धन्यवाद आमच्याशी चर्चा केल्याबद्दल आपल्या वेळात वेळात काढून. तर हे होते अ, शेकापचे अधिकृत उमेदवार आणि महाविकास आघाडीचे देखील अधिकृत उमेदवार प्रीतमदादा म्हात्रे. खरं तर uran ह्या विधानसभामध्ये पाठीमागच्या जर पाच वर्षामध्ये बघितलं आपण, त्यातल्या त्यात एक दीड वर्षामध्ये बघितलं तर महिलांचं वगैरे बरेचसे अत्याचार या ठिकाणी घडले होते. त्याच्या सगळ्या जाचातून कंटाळातून वैतागलेली जनता यावेळेला नक्की परिवर्तन घडवून आणू शकते आणि ते प्रीतमदादा म्हात्रे यांच्या रूपाने यावेळेला नक्कीच वेगळं काहीतरी आपल्याला बघायला भेटेल तेवीस तारखेला. दादा, खूप खूप धन्यवाद आमच्याशी चर्चा केल्याबद्दल. धन्यवाद.
एकच वादा आपला प्रीतम दादा, एकच वादा हाय प्रीतम दादा. करू नका ओटी प्रीतम दादाची शिटी, करू नका खोटी प्रीतम दादाची खोटी. येणार येणार प्रीतम दादा येणार, बटन दाबा शिटी निवडून येणार.
क्या बात आहे, वा.
हो दादा, अ, मी शिरीष मुरलीधर व्यवहारे आहे. अ, मी कल्याणमधनं इथे राहायला आलो आहे, उलव्यामध्ये सेट सेक्टर सतरामध्ये. तर आम्हाला पाण्याची प्रचंड प्रॉब्लेम होता आम्हाला. तर आम्ही सिडकोमध्ये पाठपुरावा वगैरे करत होतो, पण आमचं काम काही झालं नाही आणि लाईटचे दिवे नव्हते, गटारी नव्हत्या. तर आम्ही सचिन राजे येरुणकर यांच्या माध्यमातून आम्ही प्रीतमदादांशी संपर्क साधला आणि एका आठवड्यामध्ये शब्द दिला आणि प्रीतमदादांनी आमचे लाईट चालू केले आणि गटारीसाठी पुढचा ॲप्रूव्ह पण केला आमच्या सिडकोमध्ये. तर मला म्हणजे प्रीतमदादांना मनापासून शुभेच्छा देतो मी की ते दणदणीत विजय घेऊन निवडून ये निवडून येतील. दुसरी गोष्ट, आता आपण जेव्हा खीर बनवतो तेव्हा खीरमध्ये वेलदोडा असतो, साखर असते, चांगल्या प्रतीचं दूध असतं. तसे आपले प्रीतमदादांकडे वेगवेगळ्या प्रकारचे चांगले चांगले गुण आहेत आणि प्रीतमदादा म्हणजे आमच्यासाठी एक खीर आहे. साहेब ओळखलं ना मला? आमच्या आमच्या सोसायटीमध्ये आलेले त्यांना खूप भरभरून प्रतिसाद दिला आमच्या सगळ्या समाजांनी. आणि हा भर पावसामध्ये साहेब आले होते, धुवाधार पाऊस होता आणि त्या पावसामध्ये जबरदस्त त्यांना आम्ही सत्कार केला त्यांचा आणि त्यांना शुभेच्छा पण दिल्या. Thank you Pritam साहेब.
दादा दादा असं तुम पाऊ पोच पावती बघायला भेटते जागोजागी, काय सांगाल अशा प्रेमाबद्दल?
नाही, मी काय म्हणतो, मी तेच सांगतो की हे प्रेम असतं. आता काय हे त्यांना मी बो बोलावलं नाही बोलायला, ते स्वतःहून आले.
ते आम्हा- आम्हाला बोलण्यासाठी आले.
परंतु ह्या अशा बऱ्याच ठिकाणी आहेत. हे आता बाहेरून कल्याणहून इथे राहायला आलेत, मला माहीत पण नाही कल्याणचे आहेत ते, खरं सांगतो तुम्हाला. त्या सोसायटीत मी गेलो एवढं मला माहीत आहे. कोणी येवो, मी तुम्हाला सांगतो, निपक्षपातीप्रमाणे आम्ही काम करत असतो आणि ह्याही पुढे राहणार. उद्या शेका पक्षाचा आमदार झालो तर माझ्याकडे कुठल्या दुसऱ्या पक्षाचे आले त्यांची कामं नाही, ते नागरिक आहेत असं समजून निवडून आल्यानंतर आपण जनतेचे प्रतिनिधी असतो, कुठल्या एका पक्षाचे नसतो. तर ही ज्याच्या मनामध्ये हे वाक्य बिंबेल ना तोच खऱ्या अर्थाने पुढे वर्षानुवर्ष कंटिन्यू राहील. नाहीतर मग असे शॉर्ट टर्मसाठी पैशाने निवडून आले, हे शॉर्ट टर्म असतं. परंतु तीच लोकं आज माझ्या पाठी उघड आहेत, त्यांना कळलं की आपल्या अपेक्षांचा भंग झाला आहे. पण एकदा आमच्याकडे तो जुडतो ना, त्याचा कधी अपेक्षांचा भंग होत नाही, हे लक्षात ठेवा.
काढून घ्या.